मी एका शाळेवरील शिक्षिकेच्या इथे कामाला होतो. ती मॅडम दिसायला खूपच सुंदर होती. गाऊनवर तर ती जास्तच सुंदर दिसायची. कामावरून रात्री घरी जाताना मध्येच मला समजले की माझ्या खिशात बंगल्याची चावी आहे. ती चावी परत करण्यासाठी मी मॅडमच्या घरी गेलो. तेव्हा मॅडमच्या रूममधून खूप ओरडलेला आवाज येत होता, जसं काय त्यांचं काही दुखत आहे. आवाज तर थांबत नव्हता, म्हणून मी जोराने दरवाजावर लाथ मारली आणि आत पाहिलं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मॅडम तर संपूर्ण उघडीच. माझं नाव बाळू आहे. मी जिथे कामाला जाईल तेथे काहीतरी विचित्र घडत असते. पूर्वी मी एका दूधवाल्या बाईकडे काम करत होतो. मी माझ्या मालकिनीला खूप चांगलं समजत होतो, पण ती शेवटी वाईट निघाली. ती तर दुसऱ्या महिलांना फसवून त्यांना डांबून ठेवायची आणि त्यांच्या अंगावरील सर्व कपडे काढून त्यांचे दूध काढून विकायची. जेव्हा तिचं हे रहस्य सर्वांना माहीत झालं तेव्हा तिचं दुकान देखील लोकांनी तोडून फोडून टाकलं. म्हणून मला दुसरीकडे कुठेतरी काम शोधावं लागलं. खूप शोधाशोध केल्यानंतर मला एका अविवाहित शिक्षिकेच्या घरी काम मिळाले. आता माझ्या मालकीनबाईचे नाव कीर्ती होते. मी त्यांना फक्त मॅडम नावानेच हाक मारत होतो. स्वयंपाक सोडून इतर सर्व कामे मॅडमने माझ्याकडेच दिलेली होती. दररोज मॅडमला त्यांच्या फोर व्हीलरमध्ये मला शाळेला सोडून यावे लागत होते. तसेच बाजारात जाऊन दररोजच्या जेवणाचे पदार्थ देखील मीच आणत होतो. माझी राहण्याची सोय देखील मॅडमच्या घरी केलेली होती. बाजूलाच एक छोटीशी 10 बाय 10ची रूम मला मॅडमने राहण्यासाठी दिली होती. माझ्या आधी मॅडमच्या घरी एक नोकरानी होती, पण ती अचानक काम सोडून गेली होती. माझा स्वभाव कीर्ती मॅडमला आवडल्यामुळे त्यांनी मला कामावर ठेवले होते. त्यातच मी वयाने देखील मॅडमपेक्षा 10 वर्षांनी लहान होतो, म्हणून त्यांना मला घरात ठेवायचं काहीच वाटलं नाही. पण तरी देखील मला थोडी भीती वाटत होती, कारण मी एक तरुण पुरुष होतो. रात्री मी स्वतःला आवर घालू शकत नव्हतो, कारण माझ्या कीर्ती मॅडम दिसायला खूपच सुंदर होत्या आणि त्यातच त्या अविवाहित होत्या. कीर्ती मॅडमचे केस तर एवढे लांब होते की जवळजवळ गुडघ्यापर्यंत यायचे. मॅडम दररोज गच्चीवर जाऊन भरपूर व्यायाम करायच्या. व्यायाम करून खाली आल्यानंतर त्या तर खूपच सुंदर दिसायच्या. पूर्ण शरीर त्यांचं घामाने भिजलेलं असायचं. माझे तर डोळे त्यांचं सौंदर्य बघून फाकतच होते. मॅडमचे पोट तर खूपच प्लेन होते. कितीही वेळ त्यांच्याकडे पाहावंसं वाटत होतं. त्यातच कीर्ती मॅडम दररोज शाळेवरून आल्यानंतर गाऊन घालत होती. मग तर मला राहवतच नव्हतं. मी खूप प्रयत्न करून माझं तारुण्य दाबून ठेवत होतो, कारण कीर्ती मॅडमने गाऊन घातल्यानंतर माझ्या तर अंगात मुंग्या येत होत्या. मॅडम दररोज व्यायाम करत होत्या म्हणून त्यांची छाती तर खूपच मजबूत दिसायची. रोज भरपूर बैठका काढल्यामुळे मॅडमची मागची बाजू तर खूपच रेखीव दिसत होती. मला तर अधूनमधून वाटायचं की मी मॅडमला प्रपोज करावा. जेव्हा त्या जीन्स पॅन्ट घालायच्या तेव्हा तर मला वाटायचं की मागून एखादी थाप मारावी, पण मी एक नोकर होतो हे मला योग्य वाटत नव्हतं. मला पैशाची नितांत गरज होती म्हणून मी अशा गोष्टीपासून लांबच राहत होतो. मला याचाच आश्चर्य वाटायचं की एवढ्या सुंदर कीर्ती मॅडम असताना देखील त्यांनी अजून लग्न का केलं नसावं. कीर्ती मॅडम जवळजवळ 30 वर्षाच्या होत्या, पण तरी देखील अजून त्यांच्या लग्नाची चर्चासुद्धा मॅडम करीत नव्हत्या. मला कित्येक वेळेस वाटायचं की मी त्यांना त्यांच्या लग्नाविषयी विचारावं, पण मी भीत होतो. मला वाटत होतं की मॅडम रागावल्या तर उगीच माझे काम बंद पडेल. एके दिवशी मॅडमला सकाळीच लवकर मैत्रिणीच्या बहिणीच्या लग्नासाठी जायचं होतं म्हणून त्यांनी मला बोलावलं. मॅडम मला बाळू नावानेच हाक मारत होत्या. मॅडम म्हणाल्या की बाळू, आज आपल्याला लवकरच बाहेर जायचं आहे. मग मी त्यांना म्हणालो की हो, मी तयार आहे, कारण मला त्यांना आज त्यांच्या लग्नाविषयी विचारायचं होतं. मी काही जरी झाले तरी त्यांना त्यांच्या प्रायव्हेट लाईफबद्दल विचारणारच होतो. मग लग्नाचे ठिकाण जवळजवळ 50 किलोमीटर अंतरावर होते. प्रवास चालूच होता. काही अंतरावर गेल्यानंतर मी मॅडमला हळूच विषय काढला. मॅडमला म्हणालो की तुम्ही सर्वांच्या लग्नाला जाता, पण तुमचे लग्न अजून झाले नाही वाटतं. मी असं बोललो तेव्हा मॅडम खूप लाजली आणि नंतर हसू लागली. मग मॅडमचा मूड पाहून माझी भीती कमी झाली आणि मी त्यांना एका मित्रासारखा बोलू लागलो. मॅडमला मी म्हणालो की तुम्हाला कधी लग्न करायचं आहे? त्यावर मॅडम म्हणाल्या की मला तशी आवश्यकताच वाटत नाही. मला कधीही जाणवत नाही की मला एखादा जोडीदार असावा. मॅडमचं असं उत्तर ऐकून तर मला खूप आश्चर्य वाटलं होतं. त्यानंतर मॅडमच्या डोळ्यातून थोडे पाणी आल्यासारखे मला दिसले. मी मॅडमला म्हणालो की मॅडम, तुमच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे. मॅडम बाजूला तोंड घेऊन नाही म्हणाल्या आणि अचानक रडू लागली. तेव्हा मी एका झाडाखाली मध्येच गाडी थांबवली आणि माझ्याकडील रुमालाने मॅडमचे डोळे पुसले. जेव्हा माझा स्पर्श मॅडमला झाला तेव्हा तर माझ्या अंगातले सर्व तारुण्य जागं झालं होतं. मग मी मॅडमला म्हणालो की मॅडम, लग्नाचा विषय काढल्यानंतर तुमच्या डोळ्यात पाणी का आलं? मी गाडी गाढ झाडाच्या सावलीखाली थांबवली होती. मॅडम बाटलीतलं पाणी पिऊन मला म्हणाली की बाळू, मी तुला आज सर्व काही सांगते. मी जेव्हा कॉलेजमध्ये होते तेव्हा एका मुलावर खूप प्रेम करत होते. तो मुलगाही माझ्यावर खूप प्रेम करत होता. असंच आमचं प्रेम प्रकरण 3 वर्षे चालू होतं. तो मला दररोज फोनवर बोलायचा, रोज मेसेज करायचा. तो मला खूप भाव देत होता.
म्हणून मी हवेतच उडायचे. मला खूप बरं वाटायचं. मला माझं कोणीतरी असल्यासारखं वाटायचं. मी ती फिलिंग तुला सांगू शकत नाही. मला खूप मजा वाटत होती बाळू. जेव्हा तू कोणाच्या प्रेमात पडशील ना तेव्हा तुला समजेल. मग मी म्हणालो की मग त्यानंतर काय झालं मॅडम, सांगा की. मॅडम म्हणाल्या, त्यानंतर अचानक त्याने मला कॉल करायचं, मेसेज करायचं बंद करून टाकलं. मी खूप दिवस त्याची वाट पाहिली, पण त्याचा मला कॉलसुद्धा आला नाही. म्हणून मी एके दिवशी त्याच्या घरी जाऊन पाहिलं तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझ्या डोक्यावर तर दुःखाचा डोंगरच कोसळला होता. कारण मी जेव्हा त्याच्या घरी गेले आणि पाहिले तर त्याचे लग्न झालेलं होतं. मी ज्या दिवशी त्याच्या घरी गेले होते त्याच दिवशी त्याचा 16व्याचा कार्यक्रम होता. मी हे पाहून रडतच घरी आले आणि परत त्याला कधीच फोनसुद्धा केला नाही आणि त्याचा देखील मला कधी फोन आला नाही. पण मला त्याची आठवण खूप येत होती. मी वर्षभर खूप रडत होते. मला तर काही समजत नव्हतं, पण मी माझ्या भविष्याचा विचार करून माझा भूतकाळ विसरून जाण्याचा प्रयत्न करू लागले आणि काही वर्षातच मी त्याला विसरून गेले आणि माझं जीवन आनंदाने जगू लागले. पण त्यानंतर मला कोणावरही प्रेम करण्याची इच्छाच राहिली नाही. कित्येक तरुण मला प्रपोज करत होते, पण मी कोणाचाच प्रपोज स्वीकारला नाही, कारण माझ्या मनात आता इच्छाच राहिली नव्हती. मग माझ्या मनात विचार आला की मॅडमला ते सुख कसं मिळत असेल बरं. पण मी असला विचार त्यांच्यासमोर बोलून दाखवला नाही. बरं झालं माझ्या तोंडातून तो शब्द निघाला नाही, नाहीतर मॅडमने मला तर चपलीनेच मारलं असतं. मग मॅडम म्हणाली की चल बाळू, आपल्याला उशीर होत आहे. मी गाडी चालू केली आणि मॅडमला त्यांच्या ठिकाणापर्यंत पोहोचवले. संध्याकाळ झालेली होती. आम्ही दोघांनी लग्नातच जेवण केले आणि तसेच तेथून परतलो. मॅडम आणि मी सकाळपासून फक्त एकदा संध्याकाळी लग्नात जेवण केले होते. दिवसभराच्या दगदगीमुळे आम्ही खूप थकून गेलो होतो. म्हणून घरी आल्याबरोबर मॅडम तर त्यांच्या रूममध्ये जाऊन झोपी गेली होती. मी देखील बाहेरचा मेन दरवाजा बंद करून माझ्या 10 बाय 10च्या रूममध्ये झोपी गेलो. रात्रीच्या 2 वाजता मला जाग आली, कारण मला आमच्या बंगल्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आवाज येऊ लागले होते. ते आवाज खूप विचित्र होते. नेमकं समजत नव्हतं की कुत्री ओरडत आहेत की माणूस, कळतच नव्हतं. मला तर खूप भीती वाटत होती. थोड्या वेळाने ते आवाज आपोआप बंद झाले, म्हणून मी दरवाजा उघडलाच नाही. जेव्हा मी सकाळी झोपेतून उठलो तेव्हा मॅडम त्यांच्या रूममधून बाहेर आलेल्या पाहून मी मॅडमला म्हणालो की मॅडम, रात्री वेगळाच आवाज येत होता, कुत्रं ओरडत होतं का काय माहीत. मॅडम म्हणाली, बाळू, मला तर कसलाच आवाज आला नाही, मी तर गाढ झोपी गेले होते. मग लवकरच आटोपून मॅडम शाळेवर निघून गेल्या.
मग मी देखील माझी रोजची कामे करू लागलो. 4 नंतर मॅडम खूप थकून आलेल्या होत्या, म्हणून त्यांनी मला हॉटेलमधून जेवण आणायला सांगितले. एवढा मोठ्या बंगल्यात आम्ही दोघेच राहत होतो, त्यामुळे मला रात्री लघुशंकेसाठी सुद्धा दरवाजा उघडू वाटत नव्हता. त्यातच अधूनमधून माझ्या स्वप्नात मॅडम यायच्या आणि माझ्याबरोबर काही पण करायच्या, असं स्वप्न मला अधूनमधून पडायचं. रात्रीच्या 3 वाजल्या होत्या. मला परत घरात चित्रविचित्र आवाज येऊ लागले. मला खूप भीती वाटत होती, तरी पण मी माझ्या रूमचा दरवाजा उघडला आणि बाहेर आलो. लक्ष देऊन तो आवाज मी ऐकू लागलो, तेव्हा ते आवाज तर मॅडमच्या रूमकडूनच येत होते. मी मॅडमच्या रूमकडे पाहिले तेव्हा बाहेर कोणाचे तरी पुरुषाचे दरवाजाबाहेर बूट सोडलेले होते. मग मला मॅडमवर शंका आली, तर मी परत विचार केला की तसं मॅडम तर 30 वर्षाच्या आहेत, त्यांना सुद्धा या सुखाची अपेक्षा असेल, म्हणून मी हळूच त्यांच्या रूमकडे गेलो. रूमच्या खिडक्या दरवाजे बंद होते. मी दरवाजाला कान लावून ऐकत होतो. आतमधून खूपच आवाज येत होते, जसं काय कोणी टाळी वाजवत आहे. मी मनातच हसून माझ्या रूममध्ये जाऊन झोपलो, कारण मी मॅडमच्या कामात अडथळा निर्माण करणार नव्हतो. मला एका गोष्टीचं वाईट वाटलं, मॅडम मला खूप आवडत होत्या, पण दुसराच कोणीतरी चान्स मारून घेत होतं. परत मी विचार केला की जाऊ द्या, बघू आपलं पगारापुरतं काम करू. मग मी सकाळी उठलो तेव्हा मी मॅडमकडे खूप बारकाईने लक्ष देऊन पाहत होतो. मॅडमला तर नीट चालता देखील येत नव्हते. मला त्यांच्याकडे पाहून खूप हसू येत होतं, पण मी माझं तोंड दाबून धरत होतो. मी मॅडमला माझा चेहरा दिसू दिला नाही, नाहीतर त्या मला खूप खवळल्या असत्या. असेच 2-4 दिवस निघून गेले. एके दिवशी पहाटे 4च्या आसपास खूप आवाज येऊ लागले. मला तर वाटत होतं की आता मॅडमचं काही खरं नाही. मी तर त्यांना दवाखान्यात नेण्याच्या तयारीतच होतो, पण सकाळी पाहिलं तर त्या चालत रूमच्या बाहेर आल्या होत्या. आता तर हे रोजचंच झालं होतं. रोजच चित्रविचित्र आवाज कीर्ती मॅडमच्या रूममधून येत होते, पण मी फक्त ते ऐकल्या व्यतिरिक्त काही करू शकत नव्हतो. मॅडम होत्याच तेवढ्या सुंदर, कोणीही त्यांचा जोरजोराने आनंद घेणारच होतं. आता जवळजवळ 6 महिने झाले होते मी कीर्ती मॅडमच्या इथे राहत होतो, पण मला एके दिवशी गावाकडे जाऊन यायचं होतं, म्हणून मी सकाळीच कीर्ती मॅडमला विचारून सुट्टी घेतली होती. मॅडम शाळेतून आल्यानंतर मी त्यांना हॉटेलमधून आणलेलं जेवण दिलं आणि मीही त्यांच्याबरोबर जेवण केलं. त्यानंतर मी मॅडमला म्हणालो की आता रात्र झालेली आहे, मी माझ्या गावाकडे जाऊन येतो. रात्रीच्या 9:30 वाजले होते. मॅडम मला म्हणाल्या की बाळू, तू बसने जाऊ नकोस, ही माझी 4 व्हीलर घेऊन जा. मॅडम तसं बोलल्यानंतर मला तर खूपच आनंद झाला.
कारण ही चारचाकी गाडी मी आज गावाकडे नेणार होतो. गावातील सर्व मित्र माझ्या आजूबाजूला जमतील, विचारतील ही गाडी कोणाची आहे. मी तर हेच स्वप्न पाहत होतो. मी मॅडमची परवानगी घेऊन लगेच गावाकडे निघालो. माझे गाव जवळजवळ 3 तासाच्या अंतरावर होते. रस्त्याच्या मध्येच माझा हात माझ्या खालच्या खिशाकडे गेला तेव्हा मला खिशात काहीतरी असलेले जाणवले आणि लगेच समजले की अरे, ही तर बंगल्याची गेटची चावी आहे आणि ती माझ्याच खिशात राहिली होती. आता मॅडम रात्री गेट कसं बंद करतील? म्हणून मी अर्ध्या रस्त्यातून परत कीर्ती मॅडमच्या बंगल्याकडे निघालो. मला ती चावी त्यांना द्यायची होती. जवळजवळ मध्यरात्र झालेली होती, पण ही चावी त्यांना द्यावीच लागणार होती, कारण दिवसमान वाईट होते. कोणी चोर बंगल्यात शिरला तर काय होईल? मला मॅडम सकाळी किती बोलतील? म्हणून मी लवकर लवकर बंगल्याकडे जाऊ लागलो. जेव्हा मी बंगल्याच्या दारात पोहोचलो तेव्हा दारातच 2 कुत्रे होते. ते माझ्यावर धावून आले. मी दगड उचलून दोन्ही कुत्र्यांना तेथून हकलावून लावले. मला वाटलं की त्या मॅडमच्या मित्राचे हे 2 पाळलेले कुत्रे असावेत. मी बंगल्यात प्रवेश केला तेव्हा मला खूपच विचित्र आवाज येत होता, जसं काय मॅडमला कोणीतरी खूप मारत आहे. मॅडम मोठमोठ्याने ओरडत होती, जसं काय त्यांचं खूप दुखत आहे आणि रूममध्ये धडामधुडूम आवाज येत होते. ते आवाज ऐकून तर माझ्या हृदयात खड्डाच पडला होता. माझ्या हातपायाची थरथर होत होती. मी त्यांच्या रूमकडे जाऊ शकत नव्हतो, पण मॅडम खूपच मोठ्याने विव्हळत होत्या. रूममधून आवाज येत होता की नको, थांबा आई ग. ओरडून ओरडून मॅडमचा घसा बसला होता. हे सर्व खूप वेळ चालू होते. आता मला खूपच राग आला आणि मी एकाच लाथेत दरवाजा तोडून काढला. तेव्हा मी जे दृश्य पाहिले ते माझ्या आयुष्यात कधीच पाहिले नव्हते आणि कधी असंही होईल याचा विचार देखील केला नव्हता. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली होती. मॅडमला तर मी खूपच साधं भोळं समजलं होतं, पण मॅडम खूपच विचित्र होती. मित्रांनो, तुम्ही विचारसुद्धा केला नसेल की मॅडम बरोबर काय झालं होतं, नेमकं मॅडमच्या रूममध्ये काय असेल, पण ते खूपच विचित्र होतं. मी जे पाहिलं ते दृश्य तर माझ्या दुश्मनाला सुद्धा दिसू नये अशी माझी इच्छा आहे. कीर्ती मॅडमच्या अंगावर तर 1 इंच देखील कापड नव्हतं. मॅडमच्या रूममध्ये 4 मोठे बुलडॉग होते. त्यातील एक कुत्रं मॅडमच्या त्या जागेवर नवरा जे काही करतो ते करत होतं आणि मॅडम त्याला बाजूला सरकवत होत्या, पण ते त्यांच्या खालच्या भागातून निघतच नव्हतं आणि काही प्रयत्न केल्याने निघालं तरी दुसरं जाड मोठं कुत्रं येऊन लगेच कामाला लागत होतं. म्हणजे मॅडम माणूस सोडून कुत्र्याबरोबर रोमांस करत होती, ते देखील एक नाही 4 कुत्र्यांबरोबर. माझे तर डोळेच फाकले होते. मला कळत नव्हतं की मी मॅडमला कसं वाचवावं. मी बाजूला पडलेली एक जाड मोठी काठी उचलली आणि डायरेक्ट कुत्र्यांना मारायला चालू केलं. ते कुत्री माझ्यावर धावत होते, पण तरी देखील मी त्यांना हकलावून लावलं.
मॅडमच्या अंगावर एक कुत्रा होता. तो निघता निघत नव्हता. बहुतेक तो अडकला होता. मी लांबूनच त्यांच्या त्या भागावर बाटलीतले पॅराशूट तेल फेकले, तेव्हा ते सहज निघालं आणि तो बुलडॉग तेथून पळून गेला. मग मॅडमने गडबडीत उठून कपडे घातले आणि मॅडम रडू लागली. तेव्हा मी मॅडमला विचारलं की मॅडम, हे असलं काय आहे? तुम्ही हे काय विचित्र करत आहात? ती घामाने भिजून गेली होती. मी असं बोलल्यानंतर तर त्या खूपच मोठ्याने रडू लागल्या. मी त्यांना म्हणालो की तुमच्या रडण्याने मला काही फरक पडणार नाही. तुम्ही असलं घाण काम करत आहात. माणसाबरोबर तर ठीक आहे, पण तुम्ही कुत्रा देखील सोडला नाही. मॅडम म्हणाल्या, बाळू, तुला काय वाटतं, मला हे आवडतं का? नाही. मी तुला एक गोष्ट सांगितली नाही, ती लपवून ठेवली होती. ज्या दिवसापासून मला माझ्या बॉयफ्रेंडने सोडून दिले होते त्या दिवसापासून मी खूप चिंता करत होते. असंच वर्ष दोन वर्ष निघून गेल्यानंतर मला विचित्र आजार झाला. मला कोणत्याच पुरुषावर आकर्षण होत नव्हतं, पण कुत्रा पाहिला की राहवत नव्हतं. मी माझ्या मनाला खूप आवर घालायचा प्रयत्न करत होते, पण ते मी करू शकले नाही. बाळू, मला रोज एकतरी कुत्रा लागतो. मला या मानसिक आजारापासून वाचव, नाहीतर मी जगू शकणार नाही. मला सुद्धा कंटाळा आला आहे. मग त्यांचे असे बोलणे ऐकून मी त्यांना म्हणालो की मग तुमच्या रूमच्या बाहेर एक बूट असायचा, तो कोणाचा होता? मग कीर्ती मॅडम म्हणाली, तो बूट मला कुत्रा बुलडॉग पोहोच करणाऱ्या व्यक्तीचा होता. एक सुटकेचा श्वास सोडून मी कीर्ती मॅडमला जवळ घेतलं आणि त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला. मी दुसऱ्या दिवशी मोबाईलवर अशा आजाराबाबत खूप सर्च करून पाहिले तर असे काही आजार मला सापडले होते ज्यामध्ये माणूस विचित्र कृत्य करतो. कोणी तर स्वतःला माणूस न समजता एखादा प्राणी समजतो आणि त्यासारखेच कपडे घालतो. कोणी तर स्वतःला मासा समजतो आणि दिवसभर पाण्यात राहतो. असे काही विचित्र मानसिक आजार मला त्यात सापडले. त्यामध्ये एका प्रसिद्ध डॉक्टरांचं नाव आणि पत्ता दिलेला होता. मी त्या डॉक्टरांना फोन लावून याबद्दल विचारलं आणि त्यांनी आम्हाला उपचारासाठी बोलावलं. मी कीर्ती मॅडमला घेऊन दुसऱ्याच दिवशी उपचारासाठी त्या डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी कीर्ती मॅडमच्या मेंदूची तपासणी केली. त्यात त्यांना डिप्रेशनमुळे एक विचित्रच मानसिक रोग झालेला आढळला. आम्ही सर्व काही सत्य डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टरसुद्धा चकित झाले होते. एवढ्या वर्ष हा त्रास कीर्ती मॅडमने कसा काय सहन केला हेच डॉक्टर आम्हाला विचारत होते. मग डॉक्टरांनी काही औषधं लिहून दिली आणि एक इंजेक्शन देखील दिले. डॉक्टर म्हणाले की वर्षभर तुम्हाला औषध उपचार करावा लागेल. डॉक्टरांनी मला कीर्ती मॅडमची काळजी घेण्याचं सांगितलं. घरी आल्यानंतर मी मॅडमला टाईम टू टाईम औषध गोळ्या देत होतो. एखाद्या लहान मुलीप्रमाणे मी त्यांची काळजी घेत होतो. कधी कधी तर कीर्ती मॅडम माझ्यासमोर निर्वस्त्र उभ्या राहत होत्या. लगेच मी त्यांना कपडे घालायचो. एका क्षणासाठी सुद्धा मी कीर्ती मॅडमविषयी मनात पाप येऊ दिलं नाही आणि त्यांची खूप काळजी घेतली. 6 महिन्यातच कीर्ती मॅडम त्यांच्या भयानक आजारापासून बऱ्या झाल्या होत्या.
आता त्या पूर्वीप्रमाणे चांगलं आयुष्य जगू शकत होत्या. मॅडम माझ्यावर खूप खुश झाल्या होत्या. त्यांनी मला जवळ बोलावून माझे आभार मानले. मॅडम म्हणाली की बाळू, तुझे उपकार मी कधीच विसरू शकत नाही. बाळू, तुला माझ्याकडून काय पाहिजे ते तू घेऊ शकतोस. मग मी मॅडमला म्हणालो की मॅडम, मला तुमच्याकडून काहीच नको आहे. माझी फक्त एकच इच्छा आहे की कीर्ती मॅडम, तुम्ही एखादा चांगला मुलगा पाहून लग्न करा आणि तुमचा संसार सुखाचा करा. यातच मला सर्व काही मिळालं. मी असं बोलताच कीर्ती मॅडमच्या डोळ्यात पाणी आले आणि त्यांनी मला मिठी मारली. तशाच त्या खाली सरकत माझ्या पायाजवळ गेल्या आणि त्यांनी माझे पाय धरले, पण मी त्यांना तसं करू दिलं नाही. काही दिवसांनी एक चांगला मुलगा पाहून कीर्ती मॅडमनी लग्न देखील केलं. आता त्यांचा संसार खूप चांगला चालू आहे. त्यांचा संसार पाहून माझ्या मनाला खूप समाधान झालं होतं. मित्रांनो, कधीही कोणाचं चांगलं करावं, आपोआप आपल्याला जे पाहिजे ते मिळत असतं. मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली ही कथा? आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.